आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. रस्ता सुरक्षेच्या दृष्टीनं अतिरिक्त पोलीस आयुक्त श्री मनोज पाटील यांच्या समवेत पाहणी. आज सकाळी अतिरिक्त पोलीस आयुक्त श्री मनोज पाटील यांच्यासोबत पुणे नगर रस्त्याची पाहणी करण्यात आली. रस्त्यावरील पादचारी मार्गाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं तसंच नागरिकांना रस्ता ओलांडताना भेडसावणाऱ्या अडचणींचा आढावा घेण्यात आला. ज्या ठिकाणी यूटर्न आहेत त्या ठिकाणी पादचारी सिग्नल आणि साईन बोर्ड बसवण्याची मागणी करण्यात आली. सोबतच रामवाडी येथील मेट्रो स्टेशन पार्किंग आणि खुळेवाडी कॉर्नर येथील यूटर्न विकसित करण्याबाबत चर्चा झाली. उपलब्ध करून देण्याबाबतही चर्चा झाली. तसंच खराडीतील दर्गा चौक आणि जकातनाका परिसरात वाहतूक व्यवस्थेच्या संदर्भात योग्य उपाययोजना राबवण्याबाबतही चर्चा करण्यात आली. पाहणी दरम्यान झालेल्या रस्ता सुरक्षा, वाहतूक व्यवस्था या बाबींवर श्री मनोज पाटील यांनी सकारात्मक भूमिका दर्शवत तातडीनं ठोस उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. पोलीस आयुक्त वाहतूक विभाग हिम्मत जाधव, पोलीस निरीक्षक रवींद्र कदम, पोलीस निरीक्षक संगीता जाधव, पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय लिगाडे, नगरसेवक महेंद्र पठारे, भैयासाहेब जाधव, किशोर विटकर, पथविभागाचे संजय धारव, इतर कनिष्ठ अभियंता या ठिकाणी उपस्थित होते. Action Maharashtra News, Pune.
आमदारांसोबत आपण पाहणी केली.
मी लोकप्रतिनिधींचा आग्रह होता की नगर रस्त्यावरती आपण काही सिग्नल बंद केलेले आहेत आणि सिग्नल बंद केल्यानंतर त्या ठिकाणी मग यू टर्न्स असेल, पेडेस्ट्रियन क्रॉसिंग असेल, याच्या संदर्भात थोडीशी समस्या निर्माण होत होती. तर यासाठी आपण महानगरपालिकेच्या इंजिनियरसोबत आणि लोकप्रतिनिधींसोबत या ठिकाणी व्हिजिट केली. गेल्या अनेक दिवसापासून महानगरपालिका आणि पोलीस याच्यावरती प्रयत्न करतात. एक चांगला प्लॅनसुद्धा महानगरपालिकेकडून तयार करण्यात आलेला आहे, ज्याच्यातून सेफ पेडेस्ट्रियन क्रॉसिंग आणि सेफ यू टर्न, स्पीड वाढवणं हा एक उद्देश जरी पूर्तता झाली असली तरी पेडेस्ट्रियन सेफ्टी महत्त्वाची आहे, तर याच्यासाठीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. याबरोबरच नगर रस्त्यावरती अनेक ठिकाणी बॉटलनेक्स आहेत, त्या बॉटलनेक्समुळं अडचणी निर्माण होतात. अनेक ठिकाणी लोक चुकीच्या पद्धतीनं गाड्या पार्किंग करतात, चुकीच्या वेळेला करतात. अगदी सकाळी 6-7ला जरी बघितलं तरी गाड्या पार्क केलेल्या दिसतात. तर अशा काही रस्त्यावरती बॉटलनेक्स तयार झालेले आहेत, ज्याचं कारण पार्किंग आहे, ते बॉटलनेक्ससुद्धा काढणं गरजेचं आहे असं आम्ही व्हिजिटमध्ये पाहिलं. या व्यतिरिक्त अनेक ठिकाणी सर्व्हिस रोड आहे परंतु त्याचा वापर होत नाही आहे. काही ठिकाणी अप्रोचिंग रोडवरती विड्थ प्रॉपर न मिळाल्यामुळे सिग्नल्स व्यवस्थित चालत नाही. शास्त्रीनगर चौकामध्ये आता नव्याने फ्लायओव्हर होणार आहे. या सगळ्या गोष्टीचं नियोजन एक कॉरिडॉर डेव्हलपमेंट पद्धतीनं व्हावं हा एक उद्देश आहे. आणि मग आज पाहणी केल्यानंतर महानगरपालिकेकडून त्याच्यावरती पुन्हा प्लॅनमध्ये सुधारणा होऊन नगर रस्त्याचा अंतिम प्लॅन जो काही असेल तो तयार करून त्याचं अंमलबजावणी करणं हा आजच्या व्हिजिटचा उद्देश होता.
सर, शास्त्रीनगर चौकातील वाहतुकीत जे बदल केलेत ते कधीपासून आपण हे करतोय?
मला वाटतं या आठवड्यामध्ये थोडे बदल सुरू होतील, कारण या ब्रिजचं काम आता सुरू करणं गरजेचं आहे. त्याचा जो अंडरपास आहे त्या अंडरपाससाठी त्या ठिकाणी रस्ता काही बंद होईल. मला वाटतं या आठवड्यामध्ये काही बदल होतील. नागरिकांनी त्याची नोंद घ्यावी. वाहतूक शाखेकडून त्याच्या पद्धतीचं प्रेस नोट दिली जाईल, तर कृपया लक्ष ठेवावं.
सर, खुळेवाडी येथे युटर्नबाबत खूप तक्रारी होत्या, त्याबाबत काय उपाययोजना करणार आहोत?
बरोबर आहे, तिथं समस्या खरी आहे. त्या ठिकाणी ती समस्या पाहून त्या ठिकाणी पर्याय कसा करता येईल जेणेकरून सेफ क्रॉसिंग होईल आणि अपघातजन्यसुद्धा परिस्थिती निर्माण होणार नाही आणि नागरिकांची गैरसोय जी होती ती सुद्धा कमी होईल, तर त्या पद्धतीने.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.